राज्यातील सर्व शासकीय कर्मचारी, अधिकारी यांना सोशल मीडिया वापरासंदर्भात आता कठोर निर्बंध लागू करण्यात येणार आहेत. गृह विभाग, सायबर सेल, माहिती तंत्रज्ञान विभाग तसंच विधी व न्याय विभाग यांच्या समन्वयाने यासाठी उपाययोजना करण्यात येणार आहेत. सोशल मीडिया संदर्भातील मार्गदर्शक तत्व म्हणजेच एस ओ पी ही लवकरच तयार करून येत्या पुढील दोन ते तीन महिन्यात याबाबत शासन निर्णय जी म्हणजेच जी आर हा करण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेमध्ये दिली. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा जो सोशल कायदा करण्यात येणार आहे त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी शासकीय कर्मचाऱ्यांकडून सोशल मीडियाच्या वाढत्या वापरावर बंधनं नसल्याबाबत मांडलेल्या लक्षवेधीमधील सूचनेला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बोलत होते. त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी हे नियम तयार करताना सोशल मीडिया अस्तित्वात नसल्याने त्यामध्ये सोशल मीडिया वापरासंदर्भात कोणताही उल्लेख नव्हता. मात्र बदलत्या काळानुसार आणि सोशल मीडियाचा वाढता प्रभाव ह्या गोष्टी लक्षात घेऊन महाराष्ट्र नागरी सेवा नियमात बदल करण्यात येणार आहेत, असं मोठं विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. या हा जो काही सोशल मीडियाचा वापर आहे, या सोशल मीडियाच्या कायद्यात सरकारी कर्मचाऱ्यांनी राजकीय स्वरूपाचं भाष्य करणं, त्यावर व्हिडिओ बनवणं, रील बनवणं किंवा अजून काही पोस्ट करणं या किंवा तसंच शासकीय धोरणांवर उघडपणे टीका करणं, नाराजी व्यक्त करणं या गोष्टी नागरी सेवा नियमानुसार कडक प्रतिबंधित करण्यात येणार आहेत. जम्मू काश्मीर, गुजरात यासारखी राज्य तसंच लाल बहादूर शास्त्री अकादमी यांनी या संदर्भात तयार केलेल्या नियमानुसार आता महाराष्ट्रातही आपल्या सेवा शर्तींमध्ये सुधारणा करणार आहे. या कायद्यासंदर्भात संबंधितांच्या काही सूचना असल्यास पुढील एक महिन्यात त्या सामान्य प्रशासन विभागाकडे आपण पाठवाव्यात किंवा द्याव्यात. या शासकीय कर्मचाऱ्यांनी समाज माध्यमांचा उपयोग हा जनतेशी संवाद साधण्यासाठीच केला पाहिजे आणि सार्वजनिक हितासाठी त्याचा वापर झाला पाहिजे, असं आवाहनही यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.